मित्रांनो सात हजार सांगायची होती, पाचची खरेदी. पिल्ल सुंदर आहे, माल मस्त बघा, क्वालिटी छान, पिल्ल सुंदर आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
हा
ते सुरुवातीला काय बोलले होते?
हा त्या त्या साडेतीन सांगेत.
ऐकणारा काय बोलले होता? साडेतीन सांगेत. केवढा घेतात?
हा मग आहे तीन हजार मग शंभर कमी.
केवढा घेतात मग? तीन हजार मग शंभर कमी जोडी का?
हा
म्हणजे चौदाशे पन्नास रुपयाला एक नक.
हा
चौदाशे पन्नास रुपयाला, साडे चौदाशे एक नग ना. तर मित्रांनो साडे चौदाशे ला एक नग पडलाय त्यांना. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त दिली सुरुवातीला.
सुरुवातीला त्यांनी म्हणजे सहा सहा हजार सांगितलं होतं.
दहा हजार सांगितले होते.
हा, मग साडेपाच हजार.
केवढ्याला घेतलाय मग आता? त्यांनी काय सांगितले होते विकणार?
बावीसशे, बाराशे.
बावीसशे. केवढ्याला घेतलं? बाराशेला. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. श्रावण बाजारातला हा बाजार होणार आहे मित्रांनो. तर श्रावणच्या दिवसामध्ये sakri बाजाराचे जे काही रेट आहेत हे रेट वाढलेत की कमी झालेत या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे कव्हर करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो अशा हा एक श्रावणच्या बाजारामध्ये तुम्हाला जे काही bokad आहेत हे स्वस्त रेंजमध्ये मिळतील किंवा जे काही मेंढ्या वगैरे आहेत हे स्वस्त रेंजमध्ये मिळतील. पण तरी सुद्धा आपण एक पूर्णपणे जो काही मार्केट आहे मार्केट कव्हर करण्याचा प्रयत्न करू. नक्कीच तुम्ही आजचा हा व्हिडिओ हा व्लॉग शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये sakri बाजारातून शेळ्या, bokad किंवा मेंढ्यांची खरेदी करायची किंवा नाही याचा पूर्णपणे आढावा येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो जर तुम्ही शेळी मेंढी किंवा बोकड पालन नव्याने करत असाल आणि तुम्हाला लक्षात येत नसेल की आपण कोणत्या पद्धतीने सुरुवात करावी किंवा शेळी मेंढी बोकड पालन करण्यामध्ये कोणत्या अडचणी येतात, तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करा. मित्रांनो लवकरच आपण शेळी मेंढी बोकड पालनाची ट्रेनिंग घेऊन येत आहोत. जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर एकवीसशे रुपये ट्रेनिंग फी ठेवलेली आहे. निश्चितच जी काही ट्रेनिंगची डेट आहे हे तुम्हाला कळण्यात येईल. आधी बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला योग्य त्या वेळी किंवा गव्हर्नमेंटच्या सुट्ट्या वगैरे पण तुम्हाला पूर्णपणे ट्रेनिंगची तारीख ही देण्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
एकच लागत.
तर या ठिकाणी बघा या पिलाचा शोधा झालेला मित्रांनो. जितो बाबा पारदींनी माल दिलेला आहे. श्रावण मधला पहिला बाजार आहे बघा, क्वालिटी दाखवत आहेत, माल दाखवत आहेत ते.
गोड गोड करा येईल काय बेरा.
पळून चालला मित्रांनो तो. बच्चे बघा, बच्चे खूप क्वालिटी आहेत. एक तीन तीन महिन्याचे पिल्लं दिसतात मला, दोन दोन तीन तीन महिन्याचे. माल बघा, माल छान आहे.
गोड गोड करणार काय
पाहू आपण कसा व्यवहार होतो या ठिकाणी.
तुम्ही मोकळ्यात नमस्कार बोल तू जे म्हणा तीन ना काय दिवस काय दिवस देवा देवान सांग. हा
कसा दिला त्यांना तो?
साडेतीन दिले ते.
साडेतीन तीन प्रमाणे.
हा चार सांगितलं होतं पण साडेतीनला दिले.
काय सांगितले होते?
हे ते जर घेणार तर कम जास्त करून घेऊन
बर बर तर मित्रांनो बघा साडेतीन प्रमाणे सोडून दिलेला आहे.
त्यांनी एकच देते ना.
एक घेतला म्हणून साडेतीन प्रमाणे. जर बॅच घेतली तर कमी जास्त करून सोडून देऊ. माल चांगला आणलेला बघा, पिल्लं सुंदर आणले, क्वालिटी सुंदर दिसते.
फक्त बाहेर
पुन्हा या चार इंचा सुद्धा चालू होऊन गेलेला आहे. पिल्लं बघा, पिल्लं चांगले आहेत मित्रांनो.
छान क्वालिटी मध्ये माल आहे. पाहू आपण कसं सांगतात. या चारींचा सुद्धा चालू झालाय.
आधी मी ते साडेतीन दिले. आधी मी दिले साडेतीन दिले. बावीस
बावीस बावीस तीन.
कवलीशी चांगला बच्चा काढा, बावीस बावीस हजार.
भविष्य भविष्याने मागितलेत. पाहू आपण कसं देतात.
तीन प्रमाण ठेवस.
तीन प्रमाणे सांगितले, तीन प्रमाणे सांगितलेत, बावीसशे प्रमाणे मागणी झाली आहे.
अरे बाबा आता हे. हा, तुम्ही काय देणार हे म्हणायचं आज का? हा बोल तू. सोळा वेळ जाऊ दे, दोन दिला का? हो
दोन हजाराला सांगितले, दिलेलं नाही. सोळाशे रुपयाला मागितले मित्रांनो, दोन हजार सांगितले,
कसं भारी ना. हा तुला दोन मागणार ना मी ना सोळा चालू ना आईस कर.
मी काय म्हण याला काय
तीन हजार
हे विषय देऊ देऊ का?
तेवीसशे पंचवीस नाही, पंचवीस नाही.
तेवीसशेला नाही सांगितलं मित्रांनो. तीन हजार सांगायचे, अडीच हजार पर्यंत सोडून दिलं असतं. पिलू मस्त आहे.
तुम्ही करावं हे सर.
पाहू आपण पुन्हा एकदा नवीन पार्टी लागलेली आहे. पाहू आपण कसा व्यवहार होतो या ठिकाणी. घेणारी वाटते मला.
साधे बच्चा या ना चौदा करा ना आणि ते मागे ना आज कसं व्यवहार होईल भाऊ?
माल चांगला आणलेला आहे या ठिकाणी.
नाही सगळं नग मागा ना,
साडेतीन साडेतीन हजार आणि चार बोकर मागून घेतले, दोन हजार आणि मागितले. साडेतीन सांगायची किंमत आहे. तीन तीन ला सोडून देतील. पिल्ल छान आहे, चार बोकड
सगळं नग ठेवा.
सर्व जग मारायला ठेवा, पैसा लागावू शकत.
दोन हजाराला मागणी झाली मित्रांनो. बावीसशे अडी आहे. पिल्लू चांगला आहे बघा. माल दिलेला नाही मित्रांनो. बावीसशे अडी, माल मस्त आहे बघा, पिल्लू छान आहे. तर मित्रांनो दाखवा ना, मोकळा दाखवा ना. दादाने बघा पिलू घेतलेलं आहे, वरती करा. आवड आहे का? तर मित्रांनो पाट आहे, छान घेतलेलं आहे बघा, पिल्लू छान आहे, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
बाराशे.
त्यांनी काय सांगितले होते विकणार?
बावीसशे.
बावीसशे. केवढ्याला घेतलं?
बाराशे.
बाराशेला. तर मित्रांनो बावीसशे रुपये सांगायची किंमत होती, बाराशेची खरेदी. असं दाखवा ना आडवं. बाराशेची खरेदी होती. पिलो का पिलू सुंदर आहे मित्रांनो, क्वालिटी छान घेतली. तर मित्रांनो दादांनी नेहमीप्रमाणे बघा बारीक बच्चे आणले आहेत. पिलो खूप सुंदर आहेत मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे. पहाडवाडी काठीवाडी आणतात दरवेळेला, शिरोई आणतात. आज गावरानचा माल आणलाय, क्वालिटी खूप छान आहे. तीन बच्चे आहेत, बाकी बाकी विकला गेला माल. या लहान जोडीची कशी सांगितले आणि या मोठ्या पिलाचे
साडेपाच. त्यांची साडेपाच, यांची दोन हजार.
दोन दोन हजार.
हा.
तर मित्रांनो साडेपाच सांगायचे, त्यांचे दोन दोन हजार रुपये सांगतात. म्हणजे कसे बाराशे पंधराशे रुपये सोडून द्यायला पाहिजे. पिल्लं चांगले आणलेत बघा मित्रांनो, क्वालिटी छान आणले या ठिकाणी. गावरान जातीत माल आहे, पिल्लं सुंदर आहेत बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा शिरोई पॅच मध्ये माल आहे, मोठा बोकड आहे मित्रांनो, पिल्लू सुंदर आणलेलं आहे, घेऊन चाललंय दादा तिकडे. तर या ठिकाणी शोधा चालू आहे, पाहू आपण.
कसा सांगितला?
या साडेतीन ना मागा मी छत्तीसशे म्हणजे.
किती बोललेत सुरुवातीला? काय किंमत सांगितलेली आहे?
चार.
साडेचार सांगायचे आहेत. तर मित्रांनो साडेचार सांगायचे आहेत, साडेतीन ला द्यायला तयार आहे. छत्तीसशे रुपये मागतोय तो आणि समोरची पार्टी साडेतीन बोलते. दे साडेतीन दे, चल जाऊ दे. तर मित्रांनो छत्तीसशेची अपेक्षा होती, मी साडेतीन द्यायला लावतोय त्याला. पिल्लू सुंदर आहे, दे साडेतीन दे, काही लांबून नको लावू. तर साडेतीन ला द्यायला लावतो मित्रांनो. ते तिकडे फोनवर विचारायला गेला त्याच्या वडिलांना, पण काय अडचण नाही. साडेतीन मध्ये सुद्धा कोरडेबल आहे समोरच्याला पण आणि घेणाऱ्याला पण. माल चांगला आहे बघा, पिल्लं छान आहे, सुंदर क्वालिटी. साडेतीन ला सोडून दिलेला आहे. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी पुन्हा एकदा जितोबा पारधींच्या मालाला अं, हे चालू आहे बघा, बार्गेनिंग चालू होऊन गेलेली. पिल्लू सुंदर आहेत.
मला सांगा तू
पाहू हे पार्टी आले, बाबांचे आले आहेत माल घ्यायला. पाहू आपण काय किंमत सांगतायत, बाबा काय बोलतात पाहू आपण.
हा
बत्तीसशे ने सांगितले, बत्तीसशे ने सांगून दिलेले आहेत मित्रांनो. टोटल
दोनशे रुपये
बत्तीसशे ने सांगितलेले आहेत मित्रांनो, माल दिलेले नाही. पिल्लू सुंदर होते.
तुला माहित नाही का तुला?
पाहू आपण पूर्ण गावांचा शोधा चालू होता या ठिकाणी. दावण मस्त आहे, गावरान जातीमध्ये माल आहे. का जितो आबा कसे बोलले होते त्यांना?
पाच सांगितलं हो, त्याला मागता नाही, चार प्रमाण साडेचार प्रमाण मागताय का त्याला काय साडेचार प्रमाण मागताय भाऊ, पण आपण कमी जास्त करून घेऊ नाही सगळ्यांचं.
पाच सांगितले होते. कसा सोडला असता? हम्म तर मित्रांनो पाच हजार सांगायची किंमत होती, साडेचारची अपेक्षा आहे त्यांना. बत्तीसशे मागून निघून गेलेले ते. पिल्लं चांगलेच बघा, बत्तीसशे मागितलेत म्हणजे जितोबा चार हजार प्रमाणे सोडला असता माझ्या अंदाजे. साडेचार सांगता येते तोंडाने, पण चार पर्यंत येऊन गेला असता जितोबा, आपल्याला माहिती आहे. पिल्लं छान आहेत, सुंदर क्वालिटी, माल मोठा आहे बघा, एक नंबर बच्चे, छान क्वालिटी आणलेली. जोडीचा शोधा चालू आहे, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. माल मस्त आहे.
साडेसात सांगतो, ऐकी नाही राय ना.
साडे दहा मागितले, कसे बोललेत?
साडे अकरा बोललो मी.
साडे दहा साडे अकरा चालू आहे मित्रांनो. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे.
चांगला
साडे दहाला
हो दादा, काय देणे बोल.
फायनल
हा फायनल
कोण आहे आत्मा?
फायनल काय देणे इथलं सांग, इथलं नको दाखवू.
किती?
आठ हजार रुपये दिसू फायनल.
आठ हजार. तर मित्रांनो आठ हजार रुपये सांगतायत जोडीचे. आठ हजार रुपयाला मागितले, साडे अकरा, नऊ हजारला मागितले,
फायनल डायरेक्ट हा
साडेआठच्या अपेक्षा द्या हो, जाऊ द्या, द्या हो. द्या आठ हजार, जाऊ द्या, सोडा, द्या शंभर वरती द्या.
नऊ हजार
नऊ हजार नका करू,
नऊ हजार
आठ हजारला मागितले गेले मित्रांनो. पिल्लं छान आहेत.
आठ हजार फायनल.
हा
नको रे बरोबर आहे. अरे ऐकलं मी काय ना करणार, नको नको नको, आठ दिसू मी.
साडेआठ ला सांगतायत ते तोंडाने, साडेआठ ला सांगतायत तोंडाने.
आठ हजार रुपये दिलो फायनल.
आठ हजार ला मागणी होते मित्रांनो.
तिथे लागीच वालत्याने बी कंपस नाव नाही.
चार चार हजार मागून घेतले. जाऊ द्या हो, हा साडेआठ नका करू.
साडेआठ.
आठच दिसू फायनल.
साडेआठ दिला ना का?
फायनल दिसू.
आठची गाडी.
आज दोरी आतमध्ये नाही वही ते नाही तर सोडी ते मी दुबारा हात लावा नाही.
हो मी काय म्हणतोय,
हा, मग एक काम कर, एक काम कर, साडेआठच देऊ.
तू चांगलं माहिती आहे. आठच दिसू मी तुला फायनल फायनल दिसू.
आठची अडी साडेआठ सांगायचे, आठची अडी पिल्लं छान आहे.
त्या जाऊ द्या रे. या या ज्या गणत भेट दे रे आठ हजार बोला.
चार चार हजारला आठ हजारची अडी चालू आहे. साडेआठ हजार सांगायचे,
झाला दोरी देऊन दिली त्याने, डन झाला.
साडेआठ देऊ, साडेआठ.
साडेआठचे लांबणी पुन्हा एकदा आठ हजार मागून घेतलेला आहे.
दिसू दोरी लगेच वापस
माल मस्त आहे. आठ हजार दिलेले आहेत.
नको रे भाऊ, एक रुपये रुपया नाही भेटा या फायनल दोरी द्या ना आतमध्ये नाही नाही अजून मी नाही वही तर लिहिले तुन बोगड्या आम्ही निघतात गाड्या.
जोडी घेतली आठ हजाराला, चार चार हजार रुपये कानाप्रमाणे.
हा हा
हो तर मित्रांनो चार चार हजार कानाप्रमाणे आठ हजारला जोडी टाकली. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी मस्त आहे बघा.
हजार चारशे तीन.
तर मित्रांनो लाईव्ह सुद्धा दाखवतो तुम्हाला कोकरांचा.
हाँ, मोकळा बोल रहा
पिल्लं सुंदर आहेत बघा, पिल्लं चांगले आहेत, माल मस्त आहे.
हिसाब करची मोबाईल पर कर रहे कितना
भाव पण कसा शोध होता या ठिकाणी.
बोला हो दे दे मत दे रे रेट आहेत ना.
हम्म गेट आहे दिलेत मित्रांनो.
हा दे झाला ते मेंढी नाही द्या तो अशी लागलं तर
तर मित्रांनो क्वालिटी छान दिलेली, पिल्लं चांगले दिले. दादांनी माल घेतलाय.
हा हा काय नामपूर शेतकरी शेत आम्ही पाहिले.
कुठं चाललाय माल? कुठं चाललाय? नामपूर आहे आपल्या जवळच. बरोबर. मी बी शेतकरी, काही अडचण नाही.
हे बकरी करून
मी बी जायकीरचाच आहे.
मी नामपूर ना.
बरोबर. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती कोकरांची?
यांनी पाच हजार साडेचार प्रमाण.
काय प्रमाणे घेतले? मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, साडेचार प्रमाणे घेतले. नामपूरला माल चाललाय. पिल्ल छान आहेत बघा, पाहायला माल चाललाय, क्वालिटी चांगले, माल मस्त.
नाही
या ठिकाणी बघा लाईव्ह कोकरांचा सुद्धा दाखवतोय तुम्हाला. पिल्ल सुंदर आहेत, माल मस्त आहे.
मी उभा राहिलो मग काय
पाहू पण कसं सांगताय दादा आणि ते देणारे घेणारे. पिल्ल चांगले आहेत. टोटल दाखवतो.
हा.
कसं सांगितला कसा सांगितला
ते पाच हजारांनी सांगितलं.
कसे मागितलेत मग?
मागितली सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
झाला व्यवहार?
अठ्ठेचाळीस नाही झालं, नाही झालं.
नाही झाला अजून. तर मित्रांनो पाच हजार सांगितले, अठ्ठेचाळीसशे पर्यंत मागितला आहे. पिल्लू सुंदर आहे.
करायचं नाही ना.
शे दोनशे इकडे तिकडे करून सोडून दिला असं त्यांनी. पिल्ल मस्त आहेत बघा, क्वालिटी छान मित्रांनो. पाच हजार सांगतात म्हणजे एकोणपन्नासशे सोडला असता कमीत कमी. देण्याच्या भावात सांगितलं होता. क्वालिटी छान आहे, पिल्ल चांगलं आहे. तर मित्रांनो व्यवहार झालेला आहे या ठिकाणी बघा. पाच हजार सांगायचे होते, सत्तेचाळीसशे पन्नास मागितले होते. भाऊची अठ्ठेचाळीसशेची अपेक्षा होती. दुसरी पार्टी पडली आता अठ्ठेचाळीसशे मध्ये. माल मस्त आहे. साडे सत्तेचाळीसशे मागणी झाली होती.
कोण नाही बोललो नाही तर मग तुम्ही व्यवहार कर मला काय चालतंय का मग व्यवहार तुम्ही जर करतात मला काही नाही चालत.
अशी आहे का? म्हणतो बा दोनशे कमी.
पाच ना सांगायचं पन्नास रुपयानं बाकी राहिले.
हा असे अठ्ठेचाळीसशे ना सांगायचे तेच त्यामुळे
हा बरोबर लबाड नाही
अरे त्या कोकराचं नाव ठेवा जागा आणि कवळा असेल कवळं कुकरू का
कवळा वांश
कवळा तर बनणारा हीच बनते ना.
गरज आहे वाकी जा वाकी जासो
काय नाही हो, नाही तर दोन तीन दिवस त्याला तुला ते ना कालावून
वाकी जासो.
गहू टाकून द्यायचं, काला मोडायचं काम
हे बा हे बा ते कुकरू ना त्याचे कुकरू कुठे जातो या शेतकऱ्याच्या कवळ्या काकड्या
सारखं तेवढं तेवढंच बदल.
मित्रांनो बघा कोकरांचे खरेदी कसे होते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
या सत्तेचाळीसशे प्रमाणे नाही घ्या चला.
माल मस्त आहे.
हा
छत्तीसशेने मागितलाय परत.
मी पन्नास रुपया करता काय बोलतो, लबाड बोलतो का? फक्त फक्त शब्दाने किंमत आहे तर तुम्ही
बनवायला पाहिजे तू आता कायम सांभाळ त्यामुळे
लगेच बघा
बी ऐकता ना.
हे बा, हा एक
या तर बनणार हो, या तर
एक अर्धा राहायचं आपला.
या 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 कुकरूतले काही वांदे
या काय हा हा
एक काम करा, सत्तेचाळीस
नाही तू उलट म्हणा शंभर थोडी राहिला किती राहायचं का तेरा
कितना कोकरा हो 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 कितना शेत या
तेरा तेरा तेरा
तेरा आहे.
सत्तेचाळीसशे ना पैसे द्या ना.
हम्म. त्या साडे सत्तेचाळीस तर बोलू राहिला तुम्हाला समोर.
सत्तेचाळीस लावा चला बरं का
नाही मी नाही पाय ते पुढे निघले.
मग मी तुम्ही ऐका ना.
सत्तेचाळीसशे घ्या आणि चला आवरा चला मिटाडा सत्तेचाळीसशे घ्या आवरा
हा नाही
बरोबर मागेल प्रमाण घ्या चला पन्नास
घ्या मिटाडा चला
नाही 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 पन्नास करता मी एवढा जीव काढ राहील.
रुपये काही इकडे
मी का बरं दोनशे कचकाने तोडी टाका
सत्तेचाळीसशे पन्नास करून दिलेलं आहे. अठ्ठेचाळीसशे अडी आहे.
तेराशे आगळा जाते.
हा साडे चौशे रुपया करता
सत्तेचाळीसशेला पन्नास, सत्तेचाळीस पन्नास मागून होऊन गेला आहे.
या मान्य मान्य करी घ्या चला.
नाही
हा
इथल्या बारीकी नका तर हो तुमचं कल्याण आहे.
हो हो
फक्त किस किस तरी माल न्यावा नाही. शब्दाला किंमत ठेव, शब्दाला किंमत ठेव.
किस किस काही नाही ना तुम्हाला मागेल पण मागेल शेत नाही मागेल शेत
आता तुम्हाला माझ्या मापन येते.
मागेल शेत नाही मागेल शेत असे
हा नाही समोर आहे
नाही काय काही नाही बा समोर नाही मी नाही पाय हो ना लक्षात.
बरोबर.
फक्त मग एक गेस फक्त एक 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 दोन कोकरस थोडं लपडायचे.
हा
मागेल शेत नाही मागेल शेत फक्त आई फक्त
हा ते
पन्नास करता नाही साडे अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस पन्नास रुपये करता काय पंचवीस पंचवीस थोडी राही ना पंचवीस करता ते आपला
अठ्ठेचाळीसशेची अडी आहे, सत्तेचाळीस पन्नास मागितला गेला.
काय पांडुरंगा
पाय पडी राही ना समोरवाला तुला दोनशे रुपये कच काय तोडी टाका.
हो बाडा सुटे मला
मी त्याच्या विचारा नाही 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 परत
बरोबर शो घ्या काय
काय तात्या
प्रेम असेल
लोधा बोलायचं
हा काय करायचं हा का नाही एकच सांग.
सत्तेचाळीसशे पन्नासची मागणी होते मित्रांनो. अठ्ठेचाळीसची अडी आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा पुन्हा एकदा.
हा
माल मस्त आहे. पाहू आपण.
यांचा सौदा आधी होता बरं तुम्ही आता येऊन उभे झाला बाबा सौदा.
काय हा म्हण ना.
हा चल चल
जाऊ द्या, ते मालाची जबाबदारी घेतात मग काय एवढं.
जाऊ द्या. हा हा मजा नाही बोले.
नाही आम्ही नाही
कुठे चाललाय माल?
झालं झालं अठ्ठेचाळीस.
अजमेर सोन जाणार.
अजमेर सोंदाना ना. मालाची जबाबदारी घेतायत ना ते, जाऊ द्या ना मग काय एवढं.
हो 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 हो
हा, माल डाऊन होणार नाही अजिबात. हा
माल डाऊनची जबाबदारी आमची.
हो हो आमची जबाबदारी.
बर, काय अडचण नाही, जाऊ द्या ना मग काय पन्नास कडे पाहत.
जाऊ.
तर मित्रांनो अठ्ठेचाळीसशेचा सौदा झालाय. अजमेर सोंदाण्याला माल चाललाय. पिल्लं सुंदर आहेत. मळतुकीची जबाबदारी डायरेक्ट. पिल्लं एक नंबर क्वालिटी बघा, माल मस्त घेतलेला पिल्लं छान.
हा.
मित्रांनो या ठिकाणी निजामपुरी मेंढ्या आलेत. लांब शेपटीची क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे. चालू आहे सौदा पाहू आपण. कसं बोलले होते, कसं सांगितलंय, कसा मागितलं हो?
हा सहा सांगली बेचाळीसशे ना
बेचाळीसशे सहा सांगायची किंमत आहे. बेचाळीसशे मागितलेला आहे. पिल्लं सुंदर आहेत. पाहू आपण सौदा कसा होतो मित्रांनो. छान क्वालिटी आहे, माल मस्त आहे.
मी मोकळं सांग.
आता ते चॅनलवाले तोवर पॅक करून
सगळे मागताय का?
हा सर्व सर्व बोला.
हा सगळे
क्वालिटी मित्रांनो बघा, रोमन नोज आहे पिल्लं
बोला ना.
मी सांगितलं ना बेचाळीसशे.
बघा, पिल्लं खूप छान आहे.
आता तुम्हाला सहा तर कोणी
क्वालिटी
बेचाळीसशे आणि
देणार नाही, यावर होईल असं जावं.
एक नंबर आहे. बेचाळीसशे ने मागून घेतलेलं आहे.
त्यांना तर ठीक ठीक सांगितले ना. साडेपाच नाही गावात काय गडी गडी जिग जिग करायचं.
साडेपाच ने म्हणतात आता ते.
फायनल साडेचार लावून चालू होतं.
त्रेचाळीस
साडेचार लावून दिलेत.
पाच बी नाही यावं घ्यायला साडेचार.
हॅलो.
नाही देवा
साडेचार साडेपाच अशी अपेक्षा आहे.
घ्यायला बाय त्रेचाळीस.
साडेचार साडेपाच अशी अपेक्षा आहे.
तुम्ही बी नका दमून, आम्हाला बी नका दमाडू.
हो, मग फायनल एक रेट सांग ना, होईल असं.
सांगले साडेपाच सहा सांग नाही का?
अहो, साडेपाच का मालिक येतो पाहा बरं आता एक.
आता चालायचं. हे दोन बघ, हे दोन
नाही, हे काय
हा, मग दोन
माल येते काही भाव सांगतील
दोन
नाही पण एक
का?
कोकरे इकशील आणि बाकीचे काय करायचे?
आम्ही लाटबाट घेऊन राहिलो ना, आम्ही
हे दोन सहाने मागू राहिले, मग आम्हाला तिथं द्यायला काय अडचण नाही ना.
ते परवडेल ना तुझे, पण मग हे पाय ना,
दोनच मागू राहिले दोन जाऊ राहिले ना.
हॅलो
त्यांना काय झाले ते जाणार नाही, आम्हाला माहिती केवढे जाणार
साहेब, येईल मध्ये
गेले तर चांगलेच आहे. मग त्याला काय
जाणार आहेत म्हणजे आम्ही काय विकतो आम्हाला माहिती आहे.
असं
होत असं तर पाय चांगले मागितले आम्ही.
अहो, चांगले मागले.
मग
तुमच्या कोकराला नावच ठेवलं नाही, एकच नंबर कोकरू आहे.
एक नंबर गणित आपल्या गावला काही
मग आता
योग्य योग्य मागू राहिले.
तो आपण मित्रांनो कसा शोधा होतो या ठिकाणी. माल मस्त आहे.
मागाडी घेतो भैया बस वाटतं हा.
नाव नाही ठेवले, पण मग तुम्ही मागू नाही बरोबर राहिले ना.
आता मग चांगले मागितले नाही मी चौवेचाळीस न लावचा जाऊ.
हा, चौवेचाळीस
मार्केट नाही यायचं बाजारात.
चौवेचाळीसशे करून दिलेत आता.
पंचेचाळीस ते राहते का आतापर्यंत?
अरे मग बरोबर आहे ना, जर दोन पाखरांवर इको राहिले ना तू सगळं कोक.
चौवेचाळीसशे करून दिले, साडेपाचची अपेक्षा आहे.
दोन कोपरे सहा बी द्यावा नाही, दोन कोपऱ्या कसं काय हे
हो सहा नाही
साडेपाचची अपेक्षा आहे.
एकूण सनी हे कोपरे साडेचार नाही इकन नाही.
साडेचार करून दिलेत. साडेचार करून दिलेत.
ते वाहिले एकूण सहा बी कोपरे साडेचार नाही इकन
हो, तुम्ही किती सांगितले?
चौवेचाळीस
या द्या पंचेचाळीस करून जाऊ चल.
नाही हो, पाच बी करायचे नाही सांगले,
साडेचार करून दिलेत.
नाही
पाच बी देणार नाही. बस झाले मग.
अहो, पंचेचाळीस काय तो काय कमी मागितलं राव
अहो परत घेऊन
पाच मी
तुम्ही.
जाईल, पण इथं तोटा नाही खाता येणार ना मला.
देणार नाही असं म्हणताय. साडेचार करून दिलेत त्यांनी आता.
आम्हाला बी एकशे तीस रुपये कोपराला भाडं एवढं लांब न्यायचंय आम्हाला.
अहो आम्ही बिगन आम्ही बिगन लांबून आणतो ना.
आम्ही डायरेक्ट मनमाडवरून आम्ही काय तीन
मनमाडचे आहेत ना
मनमाडचे आलोय.
अहो, पण आम्ही बी तीनच गाडीतून नाही गेले ना.
आम्हाला माहिती मिळाली इकडे निजामपूरचे कोकरू भारी मिळतात.
कोकर येतात, निजामपुरी कोकर येतात. आपलाच व्हिडिओ पाहिला असेल तर मित्रांनो.
राहिलं ना आम्ही सायकल जातो, तो बाजार बंद आहे आता.
नाही, सायकड्यामध्ये मजा नाही आता.
तुम्हाला एवढं बी भेटणार नाही ना चार बी.
नाही नाही, मग आम्ही कमी नाही मागितले ना, साडेचार लय झाले.
जमानाच नाही राहिला ना तो.
एकशे तीस रुपये भाडं द्यायचं गाडीवाल्याला.
मागायला काय करता बरं आता तुम्ही सुद्धा देणार नाहीत ना दुसऱ्याला.
क्वालिटीचा माल पालाचाच पैसा होईल.
माल मस्त मित्रांनो, किंमत चांगली लावून दिलेली. पाहू आपण कसा शोधा बनतो या ठिकाणी.
आपला जो माल
तर मित्रांनो माल दिलेला नाही, पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी मस्त आहे, काय अडचण नाही. काय अपेक्षा आहे शेवट?
नंबर आहे का? नंबर त्यांचा
काय अपेक्षा आहे शेवट मग?
शेवट साडेपाच पर्यंत जायला.
साडेपाच पर्यंत जायला पाहिजे. साडेपाच पर्यंत देणार आहेत मित्रांनो. पिल्लं छान आहेत, क्वालिटी मस्त आहे बघा. मित्रांनो या ठिकाणी बघा टोटल पिल्लांचा शोधा चालू आहे. क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे मित्रांनो. हो आपण दादा त्याचा शोधा करतात. चालू आहे, थोड्यावरून चालू आहे.
सांगितले ना साडेपाच.
साडेपाचच्या अपेक्षा मित्रांनो. कसं मागितलं हो?
पावणे पाच नाही.
तर मित्रांनो पावणे पाच ने मागून घेतला. साडेपाचच्या अपेक्षा. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. पावणे पाच करून दिलाय.
नाही हो,
मग बोल ना, एक शब्द तर बोल.
अरे ये ना, काय कमी उरायला का? हे पत्र पाय ना तू, हे पाय ना,
तर मित्रांनो
पावणे पाच
हे पत्र
टोटल
नाही सांगितले,
पाय.
टोटल टोटल पिलाचं चालू आहे.
हे पाय.
साडेपाच सांगायची किंमत आहे, पावणे पाच मागून घेतलाय.
साडेपाच सांगितले हो.
कसा?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसशे. जाऊ देणार मग पाचला दोनशे कमी
नाही हो.
लावा पूर्ण पाच, जाऊ द्या. सोड रे, चल द्याव पूर्ण पाचला सांगून दिले मित्रांनो. साडेपाचच्या अपेक्षा आहे रे, सोड. साडेपाचच्या अपेक्षा आहे मित्रांनो.
जाऊ दे रे, जाऊ दे आता. पाच सांगितले, बंडल पक्क झालं काय आता?
हा मग पप्पांना विचारून घ्या.
विचारून घे एक शब्द, चांगला जातोय, लहान मोठं कोकर आहे त्याच्यात. तर मित्रांनो साडेपाचच्या अपेक्षा आहे, पाच हजाराला डन करून देण्याचा प्रयत्न करतोय मी. पाहू आपण कसा होतो मित्रांनो सौदा पूर्ण. आता माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे या ठिकाणी, पिल्लं छान आहेत बघा. तर मित्रांनो पूर्ण टोटल याचा सौदा झालाय, थोड्यावरून अडकला होता तो भाऊ. टोटल कोकर, तुमचं नाव सांगा ना एकदा.
रायबान कारभारी जातो आज मर सांगू त्यांना
गाव अजमेर सोंदाना. किती कोकरा टाकले आता हे?
तेरा.
कशाने कसे टाकले?
पा पाच हजार रुपयाने.
पाच हजाराने. तर मित्रांनो तेरा कोकरं पाच हजाराने टाकलेत. माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चे टाक. तर मित्रांनो टोटल कोकरांचा या ठिकाणी शोधा झालाय. पिल्ल का पिल्ल खूप सुंदर आहे, पाटोला माल चाललाय, एक नंबर बच्चे, क्वालिटी छान आहे मित्रांनो. कोण आहेत देणारे? तुम्ही आहेत? तर दादा ते विकणार आहेत. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती? पैसे मस्त आहेत मित्रांनो, काउंट करून घेऊया त्यांना. पिल्ल छान आहेत बघा. तर मित्रांनो दादा त्यांचा माल आहे. काय किंमत होती सुरुवातीला?
पाच हजार रुपये.
आता कसा दिलाय?
हा, पावणे पाच.
कसा दिला? पावणे पाच ने दिलाय. पाच सांगायचे होते मित्रांनो, पाच हजार सांगायचे होते, पावणे पाच मध्ये डन करून दिलाय.
हा हा.
पिल्ल सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान मित्रांनो या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी. चार कोकरांचा सुद्धा चालू आहे, पिल्ल सुंदर आहे, माल मस्त आहे. चार हजार मागितले, सहा हजार सांगायची किंमत आहे.
चार
हा ना मग सव्वा पाच सव्वा पाच.
अरे चार हजार लावतो का?
त्याचे का माझे
हा
नाही.
मग
मग कोण आहे? वडील वगैरे आहेत कोणी आलेले?
हा.
कोण आहेत? बोलव ना मग.
बोलावून गेलं रे.
तर मित्रांनो पिल्ल सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. चालू आहे मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एकदा सुद्धा चालू आहे.
किती सांगितलं?
मी सत्तेचाळीस सांगते त्याने सव्वा पाच बोला, मी सत्तेचाळीस सांगून दिले.
इकडे ना.
सत्तेचाळीस. कोकरू नाही का?
नाही आहेत ना.
ये इकडे.
बनाव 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 कुठलीच
कोकरू नाही, कोकरू बनवले.
माऊली कुकुर बनवायचं काय? या बाबा हेच जीव सुटून जायले आता हे पण
जीव सुटील म्हणजे तुमकारातलं आहे त्याच्यामध्ये,
हे आम्हाला दरच आता हे.
हा ना, जीव सुटेल त्याला कष्ट आहे.
पण तरी कसे आहे
हे निघा.
सव्वा चार न काय मागितले आम्ही?
आम्ही पाळायला नेऊ राहिलो माऊली.
या- आम्ही चारच म्हणतो ये भाऊ आणि यांना सव्वा चार
तुम्हाला सांगू, चौवेचाळीस मागणार शपथ म्हणून सांगतो देवा शपथ देवा शपथ
हो ते मागायचं जाऊ द्या, टाका आता, जाऊ द्या, आपलेच माणसं आहेत ते बी, चारी चारी जात आहे. हा काय एवढं पाच पन्नास कडे पाहू नका.
बनून जाईल.
बोकरवाले भाऊ त्यांना सांगितलं
शेहेचाळीस टाकता का?
आता ते काय आमचं दोन तीनशे मान्य नाही
तर मित्रांनो शेहेचाळीसशे चाळी आता सोळा चार पर्यंत आले आहेत बघा.
टोपी मागा
चला आता चौवेचाळीस म्हणे तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्हीच बोलले आता चौवेचाळीस.
तेव्हा नाही पाहिजे तर देवा शपथ हे जाऊ साडेचार लावून जाऊ टाका
तुमच्या मागे असं
जाऊ जाऊ टाका चौवेचाळीसशे काय एवढं, चार कोकर
टाका साडे
चौवेचाळीस बरोबर सांगितलं.
द्या, पैसे द्या तुम्ही, टाका, ठेवा आपल्या शब्दाला मान ठेवा आता, जाऊ द्या एवढं टाका उचला. तर मित्रांनो टोटल चौवेचाळीस चौवेचाळीसशे दिले आहेत.
घ्या ना कोकरू.
पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी एक नंबर आहे. देण्याचे सांगा जाऊ द्या आता काय एवढं. तर मित्रांनो सहा हजार सांगायचे आहेत, क्वालिटी मस्त आहे, पिल्लं छान आहेत.
दोन सांगितले आम्हाला लगेच सहा हजार काय
सहा हजार सांगायचे मित्रांनो. पाहू कसा मागतायत, क्वालिटी छान आहे. दोन दोन तीन तीन पार्ट्या लागलेल्या राहतात एका कळपाला. ज्याने चांगला दाम दिला तर या ठिकाणी शोधावून जातो. पाहू पण दादा ते कसे बोलतायत आता. कसा मागितला त्यांनी, काय बोलतायत
ना ते सत्तेचाळीस सांगलं आम्ही.
ते, किती पर्यंत आलेत का हो, कसा मागितलाय,
पाच हजार शंभर सांगले आम्ही.
कसा मागितलाय?
शेहेचाळीसशे.
मित्रांनो एकावनशे सांगायचे, शेहेचाळीसशे पर्यंत आलेले आहेत. पिल्लं सुंदर आहेत. पाहू आपण पाहू आपण मित्रांनो कसा मागितलाय. माल मस्त आहे या ठिकाणी, पिल्लं सुंदर आहेत. निजामपुरी मेंढी आहेत, लांब चपटीचे, लांब कानाचे, क्वालिटी छान आहेत. पाहू बाबा ते काय बोलतात आता. कसा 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 शेहेचाळीसशे दिलाय.
घेतले ना शेहेचाळीस.
हम्म.
तर मित्रांनो शेहेचाळीसशे देऊन मोकळे होऊन गेले. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा, एक नंबर माल आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा पुन्हा एकदा कोकणांचा शोधा चालू आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप छान आहे, क्वालिटी मस्त आहे, एक नंबर माल. निजामपुरी मेंढा शक्यतो साखरीच्या बाजारामध्ये येत असतो. अडीच तीन महिन्याचे कोकरू दिसतात मला. पार्टी लागलेली आहे या ठिकाणी. पाहू आपण कसा शोधा होतोय. माल मस्त आहे, बाबांते चालू आहेत.
हो माऊली,
झाला का हिशोब?
नाही ना, चालू आहे.
नाही झाला, चालू आहे. कसा बोललेत,
साडेपाच.
कसा मागितला हो?
एक्केचाळीस मागे.
साडेपाच सांगायची किंमत आहे, एकेचाळीसशे पर्यंत आलेलं आहे. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे.
हा
ते जाऊ द्या, ते आपण जे घेतले त्याच्याविषयी जो समोर आहे त्याचा व्यवहार करा, बाकी जाऊ द्या आपण काय मागले काय नाही.
आपल्या समोर काय आहे?
पंचेचाळीसशे रुपये बकरं देशी मी जाऊ दे.
बोल रे, जाऊ दे, बोल, एक शब्द बोल, चाल.
पावणे पाचने मागायला, पावणे पाचने माग.
कसे?
पाच हजाराचे शेवट येतील पाहिजे.
नाही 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 असं नको लावू. मित्रांनो साडेचार मागून घेतलेला आहे, पाच हजाराची आडी आहे. पिल्लं सुंदर आहेत.
शेवट पाच हजार.
टोटल टाकणार ना हो? सगळे टाकणार ना? हा, काय अडचण नाही, देणार मग.
दोन काढू.
कोणते दोन?
दोन काढायचा विषय.
कोणते दोन?
हा ते एक आणि एक
का बरं?
थोडा लंगडा आहे आपल्यासारखा.
हे दोन काढायचे.
थोडा लंगडा माल आहे तो, काढण्याची बोले, गुडघ्याला सूज आहे त्यांचा. माल मस्त आहे मित्रांनो. देणार मग?
नाही, शेवटचं सांगितलं.
हा टाका हो, सगळे टाका, जाऊ द्या, काय एवढं
नाही समजेल समजेल.
नाही म्हणतात मित्रांनो. पिल्लं छान आहे. ते दोन काढून साडेचार ने चालू आहे.
काय वांधा नाही, काढायचा विषय झाला ना, झाला.
साडेचार पर्यंत मागितला मित्रांनो. साडेपाचच्या पेक्षा पिल्लं सुंदर आहेत. पाहू आपण कसा होतो शोधा शेवटी.
देऊ का बेल?
नाही.
चला.
नाही म्हणतात मित्रांनो. मित्रांनो माल दिलेले नाही, पिल्लं सुंदर आहेत बघा, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो बावीसशेला कोकरू मागितलेला सांगतायत ते बाबा, ते दोन हजार रुपये देतात आता. पिल्लं सुंदर आहे, पाहू आपण कसा देतात. माल मस्त आहे. तर मित्रांनो मागलेल्या प्रमाणे दिलेलं आहे, बावीसशे रुपये देऊन दिलेत. मागितलेल्या प्रमाणे बावीसशे देऊन मोकळा होऊन गेलेला आहे.
हो, आपण अडीचची अपेक्षा आहे त्यांना.
नाही तर मग नाही घेत. मग पण सांगायचे ते बी अडीच हजार, तीन साडेतीन हजार सांगायचे.
द्या ना मागील प्रमाणे मग. हा मित्रांनो बावीसशे रुपये दिले होते, अडीचचे अडी आहे.
काय दादा, काय बोला ना, काय बोला ना, ती ना ती सांगा ना. आपण काय लोक सारखा व्यापारी व्यापारी. हा.
बाबा दे शंभर वर जाऊ दे, चाल सोड, चांगला असेल दे. वर वर अपेक्षा होती ना ती द्या, तेवीसशे दे पुरा.
तेवीस नाही चला,
मग अहो तू नाही अपेक्षा असे दोनशे तोंड ना एवढा तेवढा काय एवढं तू काय बोलणार?
पंचवीसशे पंचवीसशे सांगा त्याला मग. हा, पंचवीसशे सांगा.
शंभर ने अपेक्षा शे म्हणे वाढाय द्यात ना शंभर त्यांनी दे बाबा. मित्रांनो तेवीसशे रुपये द्यायला सांगितलेलं, पिलू सुंदर आहेत.
सांग बरं.
दे रे तेवीसशे द्या हो बाबा, तुम्ही द्या पैसे दे रे, घे रे पैसे घ्या हातात द्या शंभर टक्कावरती.
नको.
मित्रांनो बघा बावीसशेला मागितलेलं होतं दुसऱ्याने, बाबाला शंभरची अपेक्षा होती दादांना, बाबांना मी शंभर वरती वाढून द्यायला लावलं, तेवीसशे मध्ये करून द्यायला लावतोय. पाहू आपण आता शोध होतो कोणी या ठिकाणी. तर मित्रांनो तेवीसशेला देऊन दिलेले, पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. अं, बाबाने तेवीसशे रुपये दिले. ओ बाबा दोन मिनिटं थांबा ना, किती पैसे दिले त्यांना?
तेवीसशे तेवीसशे.
तेवीसशे रुपयाला दिलेले, पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा कोकरू आलेला आहे, दादांनी मागायला आलो ते निघून गेला. लांब शेपटीचा माल आहे, पिलू सुंदर आहे. काय किंमत सांगितली त्यांना?
सात.
सात हजार. मागितला नाही का?
मागावून गेले.
सहा हजार आहे मागेले.
सहा हजार मागितला.
हा.
मित्रांनो सात सांगायचे, सहाला मागणी झालेली. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा क्वालिटी. शिरोई बॅच मध्ये माल आहे टोटल. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे. सहा महिन्याच्या पुढचे बोकड दिसतात मला, क्वालिटी छान आहे बघा. एक पॅच माल आहे, फुल गुलाबी शेळी पाट बोकड असा शोधा चालू आहे. या ठिकाणी जोडी घेतलेली आहे दादांनी, माल मस्त आहे. केवढ्याला दिली ती?
बारा मग जोडी.
बाराला जोडी, सहा हजार रुपये कान. पंधरा सांगितले होते, पंधरा सांगितलेले होते,
सहा हजार का? बोला ना. पंधरा सांगितले होते, तेरा बोलून शेवट त्यांना बारा सांगितले, देऊन दिले.
देऊन दिले. तर मित्रांनो बघा पंधरा हजार सांगितले होते जोडीचे, साडेसात हजार रुपये कान. शेवट तेरा पर्यंत आले होते, समोरच्या पार्टीने बाराला मागितले, सहा हजार रुपये कान, बारा देऊन मोकळून गेलं. पिलं सुंदर आहे, सहा सहा हजाराच्या रेंजमध्ये एक नंबर क्वालिटी बघा, पिलं सुंदर आहे. तर मित्रांनो दादांनी श्रावण बाजारामध्ये पहिली खरेदी केली. माल बघा, माल खूप सुंदर आहे, पिलू छान आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला त्यांनी म्हणजे सहा सहा हजार सांगितलं होतं.
दहा हजार सांगितले होते.
हा, मग साडेपाच हजार मध्ये.
केवढ्याला घेतलाय मग आता? साडेपाच हजाराला. तर मित्रांनो दहा हजार सांगायचे होते, पण एवढा मोठा बोकड साडेपाच हजाराला घेतलाय. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटीचा. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून जोडी खरेदी केली. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहे. दोघी बोकड आहेत का?
हा, पाठवले.
बोकड आहेत का दोघी? पाठोडे आहेत. तर मित्रांनो दोघी पाटा खरेदी केल्या आहेत. पिल्लं सुंदर. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
हा
ते सुरुवातीला काय बोलले होते?
हा, त्या ते साडेतीन सांगेल.
ऐकणारा काय बोलत होता? साडेतीन सांगेत. केवढ्याला घेतात?
हा, मग आहे तीन हजार, मग शंभर कमी.
केवढ्याला घेतात मग? तीन हजार मग शंभर कमी जोडी का?
हा
म्हणजे चौदाशे पन्नास रुपयाला एक नक, चौदाशे पन्नास रुपयाला, साडे चौदाशे एक
हा
हा हा.
नग ना. तर मित्रांनो साडे चौदाशे ला एक नग पडलाय त्यांना. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त.
तर मित्रांनो बघा, दादांनी या ठिकाणी कोकरं घेतलेत, सॉरी bokad घेतलेत मित्रांनो. पिल्लू खूप सुंदर आहेत, लहान मोठा मिक्स माल आहे. आणि या ठिकाणी एक लहान पिल्लू आहे बघा, पाळायला माल चाललाय टोटल. सगळ्यात लहान पिलाची किंमत काय? सगळ्यात लहान आणि सगळ्यात हायेस्ट साडेचार.
पंचवीसशे. साडेचार हजार.
तर मित्रांनो पंचवीसशे पासून साडेचार हजार पर्यंतचा टोटल माल आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा, पाळायला चालले आहेत, क्वालिटी छान भेटलेली, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा शिरोई पॅच मध्ये माल घेतला, एक नंबर bokad मित्रांनो, राजस्थानी क्वालिटी खूप छान आहे. पहाटे पहाटे मित्रांनो राजस्थानीमध्ये माल मस्त आहे, सहा महिन्याची आहे मित्रांनो. केवढ्याला बोललो होतो सुरुवातीला ते?
सात हजार.
केवढ्याला दिले मग?
पाच हजार.
पाच हजार आलं. तर मित्रांनो सात हजार सांगायची होती, पाचची खरेदी. पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक कोकरू घेतलंय, पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. मोकळा दाखवा ना त्याला असं, बस एक नंबर माल आहे मित्रांनो. महिन्याचा पुढचा माल आहे, दोन महिन्याचा पिल्लं असेल. सुरुवातीला काय किंमत सांगायची होती त्यांची?
दोन हजार.
केवढ्याला घेतला मग?
सतराशे.
सतराशेला. तर मित्रांनो दोन हजार सांगायची किंमत होती, सतराशेची करते. पिल्लू सुंदर आहे बघा, निजामपुरी मेंढा आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजारामध्ये शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.